आदरणीय राईट रेव्हरंड फादर अँड्रू, स्टेजवरील सर्व मान्यवर आणि सर्व चाहते वर्ग, प्रथमतः मी सर्वांची क्षमा मागतो, कारण दोन वर्षापूर्वी आलेल्या अपघाती आजारपणामुळे माझा उजवा हात निकामी झाला आणि आवाजात बदल झाला. तरीही सहयोग सामाजिक संस्थेने जीवनगौरव पुरस्कारासाठी माझी निवड केली. हा पुरस्कार अतिशय मानाचा व प्रतिष्ठेचा आहे व त्याचा मी आनंदाने स्वीकार करत आहे. विशेष म्हणजे आदरणीय फादर अँड्रू रॉड्रिक्स यांच्या हस्ते तो आपल्या सर्वांच्या साक्षीने लाभणे ही लक्षणीय बाब आहे. हा पुरस्कार जशी शान आहे तशी समाजाप्रती जबाबदारी देखील आहे. मी सहयोग सामाजिक संस्थेचा आणि आपणा सर्वांचा कृतज्ञ आहे.